राज्यस्तरीय बालवैज्ञानिक विज्ञान प्रदर्शनाचा शुभारंभ माजगाव धरण सावंतवाडी नळपाणी योजनेचं भूमिपूजन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते ऑनलाईन पद्धतीने करण्यात आलं यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांचं कौतुक केलं सावंतवाडी जिमखाना इथं आयोजित एकावन्नव्या राज्यस्तरीय बालवैज्ञानिक विज्ञान प्रदर्शनाचं उद्घाटन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते करण्यात आलं तसेच माजगाव धरण आणि सावंतवाडी नळपाणी योजनेचं भूमिपूजन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते ऑनलाईन पद्धतीने करण्यात आलं यावेळी ऑनलाईन प्रणालीद्वारे केंद्रीय मंत्री नारायण राणे पालकमंत्री रवींद्र चव्हाण शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर उपस्थित होते राज्यस्तरीय विज्ञान प्रदर्शनाचं उद्घाटन सावंतवाडी पूर्ण जयंती महाअभियान अंतर्गत सावंतवाडी शहर पुरवठा योजना सुधारित करणे या कामाचा मृतवा देण्यासंदर्भ विभागाच्या लघु पाठबंधारे योजना माझगाव तालुका सावंतवाडी या योजनेचं ऑनलाईन भूमिपूजन आहे या प्रसंगी उपस्थित ऑनलाईन असलेले केंद्रीय मंत्री साहेब शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकरजी ऑनलाईन असलेले पालकमंत्री आणि सार्वजनिक बांधकाम चव्हाणजी संचालक पुणे रेखावा किशोर तावडे जिल्हाधिकारी फ्रंद देशमुख सीओ कृष्ण पाटील संचालक बाल भारती महेश पालकर संचालक या योजनेचे श्रीमती राधा आटकरी संचालक राज्य विज्ञान आता अशोक दळवी जिल्हा प्रमुख नीता भाटकर महिला आघाडीच्या भोसले महेश टोपे मान्य राजेंद्र आणि उपस्थित सर्व मान्यवर राज्यस्तरीय आवाज तुम्हाला राज्यस्तरीय विज्ञान प्रदर्शनाच उद्घाटन व विविध विकास कामांचं भूमिपूजन आज संपन्न झालं असं मी जाहीर करतो सावंतवाडी राज्यस्तरीय विज्ञान प्रदर्शन

विज्ञानाची काळ करावे असं आपण म्हणतो विद्यार्थ्यांनी जगाची बदलत्या काळाची आणि आधुनिक तंत्रज्ञानाची काळ धरावी आणि खऱ्या अर्थाने आज ही काळाची आणि समाजाची बदल प्रगतीच्या वाटेवर पाऊल टाकावे विज्ञानाची काळ भरावी आणि त्यातून भविष्य घडवावे विद्यार्थ्यांनी चांगला अभ्यास करावा वाचन करावं संशोधन करावं चंद्रावर जाण्याचं स्वप्न पाहावं आणि सहयोग आहे तुम्ही स्वतःला जोडून जावं तस आपण चंद्राला चंद्रावर तांद्रया नेसर्गाचा मोठा आपला अभिमानपद असा जो काही मौजिकांचा नेतृत्वाखाली एक अभियान झालं त्याचे सांगितलं तर आपण सगळे आहोत खरं म्हणजे हा नवा भारत आधुनिक भारत जो आपल्याला गडवायचा आहे तो आपल्या देशाचे लोकप्रिय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांनी विज्ञानाचं महत्व ओळखून विज्ञान क्षेत्राला प्रोत्साहन दिले संशोधना संशोधनाला संधी दिली नव्या पिढीला त्यांच्या स्वप्नाचा पंख दिले त्याचा परिणाम आज दिसून येतोय आज त्यातूनच अभिमानात्मक अभिनय बाराजी म्हणाले आपला देश जंगला नक्की ज्ञान यात्रा पहिला देश आहे कोविड उपचारावर लस बदलणाऱ्या विज्ञान क्षेत्रात अनेक उल्लेखनीय आपला देश सातत्याने करतो देशाच्या विकासात महत्वाची भूमिका बजावणाऱ्या विज्ञानाची विद्यार्थ्यांना लागाव यासाठी त्यांच्या विज्ञान विज्ञान

स्पर्धेच्या युगामध्ये प्रत्येकाला चांगलं शिक्षण मिळणं ही काळाची गरज आहे स्पर्धा आहे कॉम्पिटिशन आहे सगळं बदलतो आहे काळा दूर आणि म्हणून ही गरज विविध उपक्रमातून शिक्षण व्यवस्थेत आमदारांना बदल घडवण्यासाठी सर्वांना उत्तम दर्जाचं शिक्षण देण्यासाठी आपलं सरकार प्रयत्न आपलं सरकार प्रयत्न आहे शासन विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासाला प्राधान्य देत आहे यासाठी राज्यात नवीन शैक्षणिक धोरण राबवण्यात येत आहे या धोरणात मातृभाषेत शिक्षणावर भर देण्यात आलाय शैक्षणिक धोरणातून इतिहास कौशल्य शिक्षण मातृभाषेचं धडे निरंतर येतील त्याला आपली जपा जपता येईल आपली संस्कृती जपता येईल आपली परंपरा जपता येईल आणि म्हणून मुलांच्या शाळेच्या वेळा

शिक्षण आता विद्यार्थ्यांना तर ते शेतीच ज्ञान मिळावं आणि शेतीचं महत्व समजावं त्यासाठी शेती विषय होण्या येणार आहे आणि म्हणून खरं मग भारत देश आपला शेतीप्रधान देश आहे आनंद प्रधानमंत्री मोदी यांनी देखील कृषी विभागाला अतिशय मोठं प्राधान्य दिलंय शेतकऱ्यांचे जीवनामध्ये संजेती मध्ये यावेत त्यांचा डबल इन्कम व्हावं पारंपरिक शेतीला अधिक जोड मिळावी यासाठी शेतकऱ्यांना देखील काही योजना वर्षांना त्यांना सहा हजार रुपये देण्याचा निर्णय घेतला मी आपल्याला सांगतो आपले सरकार हे देशाचं पहिलं सरकार आहे की केंद्र सरकारच्या मजूसाहेबांच्या योजनेमध्ये आणखीन सहा हजार रुपये टाकण्याचा निर्णय आपण घेतला म्हणजे बारा हजार रुपये शेतकऱ्यांना मिळतील असा देखील आपला मानसिक विकासासाठी वाचन करणं गरजेचं आहे यासाठी रीड महाराष्ट्र उपक्रमाबरोबर ग्रंथालयांची संख्या वाढवण्यात येणार आजच्या विज्ञान प्रदर्शनाच्या उद्घाटनाबरोबर सुवर्ण जयंती त्याचबरोबर आज मी एवढं सांगेन की शालेय शिक्षण मंत्री आपले केकरकर हे अतिशय या विभागामध्ये नवीन नवीन नावीनच्या पूर्ण अभ्यासक्रम असेल नवीन त्या पूर्ण म्हणजे शाळा असतील त्यांचं ऑप्लेशन असेल तिथलं वातावरण असेल शाळेतलं शाळेमध्ये पिण्याचं पाणी असेल स्वच्छता असेल चांगले इमारती असतील यासाठी सातत्याने प्रयत्न करतात आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये आपल्या शासकीय शाळा इतर शाळांच्या स्पर्धेमध्ये कुठे भाग राहू नये यासाठी त्यांचा सातत्याने प्रयत्न सुरू आहे मध्ये त्यांनी कुठे जर्मनी मध्ये कुठे एमओ केला करार बरोबर केसरकर जर्मनी मध्ये चार लाख जाता येईल शिक्षण जर्मन भाषा शिकता येईल आणि त्याचा प्लेसमेंट साठी उपयोग होईल अशा प्रकारचं देखील केसरकर नेहमी प्रयत्न करतात मराठी भाषा हा विषय जो आहे त्यांच्याकडे त्यांनी अतिशय सिरियसली घेतलाय विश्व जगभरात मराठी बांधव बघून आपल्या महाराष्ट्रामध्ये आणण्याचा देखील निर्णय त्यांनी घेतला दोन अधिवेशन झाली आणि म्हणून अतिशय आवाज येतोय जगताना बरोबर तर यामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर आपल्याचा बदल शैक्षणिक क्षेत्रामध्ये शेवटी आपल्या आरोग्य शिक्षण कृषी पायाभूत सुविधा पर्यावरण याला महत्व दिलेलं आहे आणि शिक्षणाला काही जिल्ह्यांमध्ये मॉडेल निर्मितीचं काम सुरू झालेलं आहे अनेक जिल्हाधिकारी त्यामध्ये काम करत आहेत याचं उदाहरण सगळ्यांनी घेतलं पाहिजे सातारा जिल्हा असेल

सुवर्ण जयंती नगरोगार महाअभियान अंतर्गतवाडी शहर पाणी पुरवठा योजना सुधारित करणे या काम्या भूमिपूजन देखील झालं राज्यातील शहरांच्या सर्वांगीण विकासासाठी शासनाच्या माध्यमातून स्वच्छता पाणीपुरवठा अशा महत्वाच्या गोष्टींसाठी विशेष प्रयत्न करण्यात येत आहे आणि म्हणून आपली शहर स्वच्छ आणि सुंदर व्हावी यासाठी संपूर्ण राज्यामध्ये अभियान सुरू केलं याद्वारे शहरामध्ये रस्ते साकडे स्वच्छ करणे उत्पाद स्वच्छ करणे त्यातलं डेबेज काढणं माती काढणं त्याचबरोबर त्यावर असलेली तर धूल जी पाण्याने धुवून काढणं म्हणजे इंजेक्शन पाण्याने नाही रिसायकल वॉटरने धुवून काढणं हे पहिल्यांदा खर्च आहे मुंबई आणि अंपचच्या शहरामध्ये हळूहळू आपल्याकडे देखील त्या योजना डीप क्लीन ड्राईव्ह सुरू होती जेणेकरून प्रदूषण कमी होईल या ठिकाणी लोकांना मोकळा येईल आणि आपल्या शहरामध्ये एक अटॅचमेंट तयार होईल जिथं कचरा असतो तिथं कचरा टाकतात जिथं माती असते असते तिथं पण हे सगळे जे काय स्वच्छता मोहिमेमध्ये हे रस्ते धूळ काढणे धूळ साफ करणे पाण्याने सगळे स्वच्छ करणं त्याचबरोबर विविध चौक आहेत त्याचं ब्युटिफिकेशन करणं भिंतींच सुशोभीकरण करणं ग्रीन कवन मोठ्या प्रमाणावर तयार करणं अर्बन फॉरेस्ट तयार करणं आहे परंतु शहरामध्ये एक ऑक्सिजन पार्क तयार करणं पार्क च्या माध्यमातून ऑक्सिजन पार्कच्या माध्यमातून सरकार काम करते आणि म्हणून यामध्ये अर्बन फॉरेस्टची निर्मिती असेल ग्रीन पॅन्ड तयार करणे असेल या सगळ्या गोष्टींवर लक्ष ठरता येत आहे सचते सर्व शहर घडवणाऱ्या या मोहिमेच महत्व कौतुक या जनतेचा सहभाग वाढला पाहिजे यासाठी एक मुमेंट तयार झाली पाहिजे एक लोक चळवळ निर्माण झाली पाहिजे यासाठी देखील सरकार प्रयत्न करते आणि म्हणून या मोहिमेला जन चळवळीचं स्वरूप हळूहळू प्राप्त होताना तसेच आज माझ्यावरचे लघु पाठबांधारे आपल्या कोकणात मोठ्या प्रमाणात पाऊस पडतो पाणी अडवून शेती शेतकऱ्यांच्या उद्योगात आणण्यासाठी अशा प्रकारचे छोटे बंधारे वर्धा करू शकतात आणि म्हणून माजगाव येथे होणाऱ्या या बजाऱ्यामुळे जलसंवर्धनाच्या कामाला मिळेल आणि जलयुक्त शिवार योजना जे देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होते आम्ही त्यांच्या मंत्रिमंडळात होतो तेव्हा सुरू केली परंतु सरकार बदलल्यानंतर ती योजना करून काढली पण आपलं सरकार आल्यानंतर पुन्हा आपण ती योजना सुरू केली जलयुक्त शिवार योजना मोठ्या प्रमाणावर आपल्याला राबवतोय गाळमुक्त धरण आणि गाळयुक्त शिवार ही संकल्पना आपण वाढीत लावतोय त्यामुळे शेतकऱ्यांना खूप फायदा होईल शेतीला फायदा होईल पूजन पातळी त्यामध्ये वाढीस मदत होईल आणि म्हणून अशा प्रकारच्या ज्या योजना आहेत ज्या योजना आणि त्याचबरोबर आपल्याला कोकणवासीयांना केसरकरांना माहित आहे आपले रवींद्र चव्हाण माहीत आहे की आपण मुंबई म्हणजे अलिबाग वसई विरार अलिबाग मल्टीमॉडेल कॉरिडॉर आपण करतोय आणि तो तसा पुढे सिंधुदुर्ग पर्यंत हायवे ऍक्सेस कंट्रोल हायवे जसा मुंबई मुंबई पुणे केलाय तसाच आपण करणार आहोत जेणेकरून पर्यटनाला मोठ्या प्रमाणावर चालना मिळेल पोटेन्शियल खूप आहे पर्यटनाला चालना आहे चालना मिळाली पाहिजे कारण आपल्याकडे सात ते वीस आहे आणि म्हणून हे देखील आपण करतोय त्याचबरोबर आपण कोकण कृषी विकास कोकण कृषी विकास विकास क्षेत्र प्राधिकरण आपण एम एम आर डीच्या धर्तीवर केली आणि त्याच्या माध्यमातून देखील आपण एम एम आर डी मध्ये आय डी सी या कोकण क्षेत्र विकास प्राधिकरणामध्ये अशा लोकांना घेऊन हो हो। या ठिकाणी जसे आता आज छोटे बंधारे आपण करतोय आणि ते छोटे छोटे बंधारे कोकणामध्ये वाहून जाणारा पाणी अडवून शेतकऱ्याला त्याचं म्हणजे मध्यम प्रकल्प आहेत या प्रकल्पांच्या खऱ्या अर्थाने त्या कोकण क्षेत्र विकास प्राधिकरणाच्या बाबतीत आपण अशा प्रयत्नातून संपूर्ण राज्याला पाणीदार करण्यासाठी जल योजना दोन आपण त्यातून पुन्हा गावागावामध्ये जलक्रांती होईल याचा मला विश्वास आहे आणि म्हणून सावंतवाडी येथे शिक्षण विकास जलसंवर्धन अशा विविध विभागांशी संबंधित कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले एकाच वेळी किती आघाड्यांवर शासन यशस्वीपणे काम करते ज्याचा पुरावा आहे आज शासन आपल्या जारीचा उपक्रम आपल्याला देखील माहित आहे की ते लोकप्रिय राहते आणि म्हणून राज्याच्या सर्वांगीण विकासाबद्दल बोलत नहीं। तो, तो नहीं कि दिशे काम सुरू है आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी देखिए महत्म सात ला प्रस्ताव तो कपास न करता मंजूर किया डबल इंजिन सरकार है वेगवान सरकार है गतिमान सरकार है निर्णय घेम आप आणि म्हणून या जनतेला आपल्याला आपण मला काय मिळालं यापेक्षा मी या राज्याला काय दिलं मी देशाला काय दिलं या भूमिकेतून आपण काम करतो आहोत त्यामुळे आज केसरकरांना मी धन्यवाद देतो त्यांनी अशा छोट्या छोट्या या पावलातून समृद्ध महाराष्ट्र घडवण्यासाठी जे जे काही आपण शासनाच्या माध्यमातून प्रयत्न करतोय त्यासाठी आपलं सरकार सज्ज आहे आणि समर्थ आहे अशी ग्वाही या ठिकाणी आपल्याला देतो आणि पुन्हा एकदा सगळ्यांना मनापासून धन्यवाद तसेच या कार्यक्रमाला पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी ऑनलाइन उपस्थित राहत शुभेच्छा दिल्या यावेळी मनोगत व्यक्त करताना प्रयोग करणाऱ्या मुलांमधून देशातील नव घडणार आहेत असा विश्वास यावेळी दीपक केसरकर यांनी व्यक्त केला तर मुख्य अधिकारी सागर साळुंखे उपसंचालक महेश सोते संचालक राहुल रेखावर जिल्हाधिकारी किशोर तावडे यांनी यावेळी आपली मनोगत व्यक्त केले। सुरुवातीला भोसले नॉलेज सिटीच्या मुलांनी स्वागत आणि गीत सादर केली कोकणातील शैक्षणिक ब्रँड असणाऱ्या भोसले नॉलेज सेटीनं आयोजनाचा भार उचलला शालेय शिक्षण आणि क्रीडा विभाग महाराष्ट्र शासन राज्य शैक्षणिक संशोधन प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे राज्य विज्ञान शिक्षण संस्था नागपूर यांना यशवंतराव भोसले इंटरनॅशनल स्कूल सावंतवाडीची मजबूत साध लाभली भोसले नॉलेज सिटीच्या शैक्षणिक क्षेत्रातील क्रांतीबद्दल कार्याध्यक्ष अच्युत सावंत भोसले यांचा विशेष सन्मान करण्यात आला या कार्यक्रमाचं प्रास्ताविक विज्ञान मंडळाच्या संचालिका राधा अतकर यांनी तर आभार शिक्षणाधिकारी प्रदीप कुमार कुडाळकर यांनी मानले कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्राध्यापक डॉक्टर नाईक प्राध्यापक अमर प्रभू यांनी केलं यावेळी जिल्हाधिकारी किशोर तावडे शिक्षण संचालक राहुल रेखावार भोसले नॉलेज सिटीचे अच्युत सावंत भोसले मुख्य कार्यकारी अधिकारी मकरंद देशमुख विज्ञान मंडळाच्या संचालिका राधा अतकरी अभ्यासक्रम संशोधन मंडळाचे संचालक कृष्णकुमार पाटील आदी पदाधिकारी उपस्थित होते आमचं दिवसभरातील सर्व अपडेट ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकण साथलाईनच सा यूट्यूब चॅनल